राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात सर्व ॲलोपॅथी डॉक्टर एकवटलेत. होमिओपॅथी डॉक्टर देखील एक वर्षांचा कोर्स करून आता maharashtra medical council मध्ये नोंदणी करू शकतात, असा निर्णय सरकारनं जाहीर केला. पंधरा जुलैपासून ही नोंदणी सुरू होईल. याविरोधात ॲलोपॅथी डॉक्टरांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार असून हा निर्णय मागे घेण्याची मागणी केली आहे.
अशा पद्धतीचं backdoor entry जी दिली जाते होमिओपॅथी डॉक्टरांना, त्याला आम्ही सक्त विरोध करतोय. सगळे allopathic doctors हे जर शासनाने हे नोटिफिकेशन मागं नाही घेतलं तर आम्ही याच्या विरुद्ध आंदोलन छेडणार आहोत. आज याच्यासाठीच आम्ही इथे जमलेलो आहोत.
शासनाने निर्णय घेतला आहे, याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. कारण एक वर्षाचा bridge course करून आमच्या याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करणे चुकीचं आहे. कारण त्यांचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी वेगळी संस्था आहे, इथं त्यांनी करणे चुकीचं आहे.
फाइव पॉइंट फाइव ईयर का mbbs कंप्लीट करते हैं, वो इतना मेहनत करके यहाँ तक पहुँचते हैं. उसके बाद अगर कोई बैकडोर से एक साल का एक कोर्स करवा के उनको डायरेक्टली उसमें लिया जाता है, तो ये तो बच्चों के साथ अन्याय हुआ ना. ये कोई ये कौन सा सरकार का फैसला है कि हम ऐसा कर सकते हैं और दूसरों को, तो इससे जो mbbs वाले स्टूडेंट है उनके साथ गलत हो रहा है. क्या फ़ायदा है हमारा mbbs करने का और उन, उनको हमारे बराबर दर्जा दिया जा रहा है. तो मेरे हिसाब से ये बिल्कुल गलत है.
बॅकडोर एंट्रीमुळे सर्वात जास्त याच्यामध्ये सर जो नुकसान आहे ते कॉमन पब्लिकला आहे, जे आपण विसरतोय. कारण जेव्हा common public as a public तुम्ही डॉक्टरांकडे जाणार, तुम्हाला हे कळणार नाही की हे mbbs डॉक्टर आहे की होमिओपॅथिक डॉक्टर आहे. अशा वेळी हे नुकसान लोकांना होणार आहे, सर्वात जास्त याचं नुकसान लोकांना होणार आहे.